आजच्या विशेष कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत श्वेता वन ग्रॅम गोल्ड. एक ग्रॅम व दोन ग्रॅम मनमोहक दागिन्यांचे कराडमधील भव्य शोरूम. जनसहकार नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, तळमावले, तालुका पाटण. गणेशोत्सवानिमित्त विघ्नहर्ता ठेव योजना.
विसर्जनासाठी कराडच्या प्रीती संगमावर निघालेले हे सर्व कार्यकर्ते. खरं तर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या गजरामध्ये हे काही मंडळांचे कार्यकर्ते तुम्हाला दिसत आहेत. खरं तर कराड कृष्णा आणि कोयनेच्या प्रीती संगमावर असलेल्या या घाटावर सध्या गणेश विसर्जनाची धूम सुरू आहे. पाठीमागं तुम्ही बघत असाल की या ठिकाणी सर्व गणपती विसर्जनासाठी आता हळूहळू गर्दी होऊ लागली आहे. खरं तर आता दुपारचे साडेतीन वाजलेले आहेत, मात्र अशा परिस्थितीमध्ये आत्ता सध्या काही सार्वजनिक गणेश मंडळ असतील किंवा घरगुती गणेशोत्सव असतील, हे सर्व आत्ता सध्या गणपती विसर्जनासाठी या ठिकाणी गर्दी करू लागलेत. तर नगरपालिकेच्या वतीनं सुद्धा अत्यंत चांगली या ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे आणि मोरया या ठिकाणी सर्व सोय जे नगरपालिकेच्या वतीनं विशेषतः वाहन पार्किंग असेल किंवा आतमध्ये नदीच्या ठिकाणी जाणारे वाहनं असतील, हे योग्य पद्धतीनं जावेत यासाठी ह्या जी सोय आहे ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं करण्यात आलेली आहे. खरं तर कराडच्या प्रीतिसंगमावरील दृश्य आहेत आणि या ठिकाणी गणपतीला अखेरचा निरोप. तर काही मंडळ आता सुरुवात झालेले आहे, ते म्हणजे विसर्जनासाठी जे मोठे गणपती आहेत ते आतमध्ये जाऊन विसर्जन केले जातात. खरं तर कराड नगरपालिकेचे कर्मचारी देखील यांच्याबरोबर असतात. आता खरं तर हळूहळू सर्व गणपती मंडळ या ठिकाणी येऊ लागलेले आहेत.